नमस्कार, K,B मराठी न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण पहिल्या भागात बघितलं होतं का बा शोध मोहीम चालू आहे, तर याच संदर्भामध्ये एन डी आर एस team आलेली आहे. तर या संदर्भामध्ये का त्यांनी जे मृतदेह आहे का बा तो चोवीस घंट्यानंतर वरती आला, तर या संदर्भामध्ये का N D R S team आपल्यासोबत लाईनवर जोडलेली आहे. आता आपण जाणून घेणार आहोत आपली आपला परिचय.
औरंगाबाद अ, संभाजीनगर अ, महानगरपालिकेचे फायर ब्रिगेडची टीम आहे, संजय कुलकर्णी, हरिभाऊ गोगे आणि आमची टीम. तिथे येऊन आम्ही जेव्हा बघितलं आणि लगेच आम्ही ती डेड बॉडी बाहेर काढली, शोध मोहीम चालू केली.
का जेव्हा हे प्रकरण घडलं का बा तुम्हाला तुम्हाला किती वाजता फोन आला आणि तुमचं तिकडं काय काम चालू होतं?
आमचं गंगापूर इथे गंगापूर येथे बावीस लोक अडकलेले होते. तिथं आम्ही ते करून रेस्क्यू करायला रात्री बारा एक वाजेला आलो आणि तिथून लगेच सकाळी आम्हाला कॉल आल्यावर आम्ही इकडे लगेच लगेच ता- ताबडतोब इकडे आलो.
आपण जाणून घेऊ गावचे सरपंच आपल्या सोबत आहे. बस आपण सरपंचाकडे जाणार आहोत. सरपंचांची काय प्रतिक्रिया पाहिजे मॅटरच्या संदर्भामध्ये? का बा जो किस्सा घडला आपल्या गावामध्ये या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया गावच्या नाव?
काल दुपारी बारा वाजेच्या सुमारास अ, शाळेतून येणारा विद्यार्थी पुलावरून पाणी व- वाहत असताना अ, वाहून गेला. त्याच्यानंतर त्या गौरव कृष्णा शिंदे त्याचं नाव होतं. बारा वाजेपासून कोणत्याही गव्हर्नमेंट टीमने म्हणजे पोलीस प्रशासन सोडून कोणी इथं आले नाही. आज सकाळी एन डी आर एफ वाले आले, त्यांनी रेस्क्यू करून ती डेड बॉडी काढली.
मी मी K,B मराठी न्यूज साठी मुख्य संपादक संदीप गायके, कौटखेड.
ए, तिकडे पाय ना,
सर थोडे एवढे येऊन घ्या. सर थोडे भाई इकडे सर बाहेर काढ.
सरळ सरळ तसं कमराला.
सर थोडे एवढे येऊन घ्या. सर थोडे भाई इकडे सर बाहेर काढ.
सरळ सरळ तसं कमराला.
कपडा आणा ना, कपडा.